टाकायच्या मग कळलं ना? तुम्ही टाकता आणि बाकी सगळे कामाला लावता तुम्ही. तुमचे बाकीचे फॉलोअर वाढणार, हे वाढणार आणि तुम्ही मग ते काहीतरी करणार, ते काहीतरी उद्योग करणार.
हे सगळ्यांना सांगून ठेवायचं.
तुला अलाउड आहे का इकडे यायला?
दिसला तर एक जर तुमच्या फॉलोअरनी काय काय केला, काय गुन्हा केला तर तुला घेऊन टाकणार, समजलं ना? अजिबात चालणार नाही असलं.
तुला इकडे यायला हे आहे का?
चल.
तुला पुणे जायला चालू आहे का?
आपलं बोलायचं नाही कॅमेरा नंतर जाणार मला.
जरा थोडस साहेब बोलणार आहे तुमच्याशी.
काय काय जंगलात कुठे कुठली तिकडे पलीकडे सर.
तिकडे जंगले आहेत तिकडे.
तिकडे.
जंगले नाही आहे.
पहिला गुन्हा लास्ट लेटेस्ट गुन्हा कुठला लास्ट होता?
करतो करतो फोन 5 मिनिटात करतो.
16 नंतर एक सुद्धा नाही का गुन्हा?
5 मिनिटात करतो करतो.
माझा काय कामधंदा करतो तू? आणि एकाही विरुद्ध गुन्हा नाही काय?
बाबाच्या.
हा?
चुप रे.
चलो.
तुम्ही सगळे फोटो
तर आपण पाहिलं तर या सगळ्यांना ज्यांना इथं आणलंय त्यांना त्यांच्या गुन्ह्यांबद्दल विचारलं जातंय. आता हे लोक काय करतायत याची माहिती घेतली जाते आणि अर्थातच भविष्यामध्ये त्यांनी गुन्हे करू नयेत याची जरब दिली जाते.
एवढे सगळे कशाला 3-7 लाख तुला?
हे राईज मधले पण
हा,
हे एक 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 काय नाही सगळे.
राईज.
तुझं काय नाव?
सिंगल सिंगल लाईनचे
हा, काय केलं तर?
324.
हे नवीन नवीन
चला पलीकडे चला चला.
रायझिंग वाले.
रायझिंग वाले
कुठे
टिपू इथे आहे का?
यार लय का रील्स चालतो तुझं रे, कसं काय?
टिपाला मी मगाशी सांगितलं, म्हटलं तू माझ्या तावडीत सापडणार.
त्याच्या रील्स बिल्स सगळे शोधा यायचे सगळे, जेवढे काय फॉलोअर असतील ना सगळे बोलवा सगळे.
काढून टाक बरं का टिप्या.
तुला दोन सूचना आहेत, लक्षात ठेव.
नाही,
उगाच काहीतरी आपलं.
ताब्या मारायचे, लपडी करायची नाहीत.
बिलकुल बंद.
आणि कुणाच्या इकडे कोथरूड बिथरूडवाल्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिला आणि तुला वाटलं मी बाहेर झालोय तर ते सोडून दे विषय.
विषय सोडायचा आता.
समजलं का तुला?
ऑलरेडी तक्रारी यायला लागलेल्या आहेत तुझ्या.
हा.
लोणी काळभोरपासून त्याचं चालू.
ए, तुझं काय चाललंय? इकडे चल, इकडे तू, इकडे इकडे इकडे.
पुढे पुढे.
काय चाललं तुझं आता? काय करत होता? काय करत होता मग?
हे बघ.
ते कानातलं बिनातलं काढून टाक आणि जर का रील बिल दिसले.
हे तुझं हे तुझ्यावरती सर्वेलन्स आहे टिप्या,
तुझी जबाबदारी आहे. परत दिसले रे सगळे. कोणासोबत आहे
हे वेगळी गँग आहे. हे ह्याच्या ह्याची गँग आहे.
तुझ्यावरती लक्ष आहे, लक्षात राहू दे.
सिंगल सिंगल लाईन ते रायझिंग वाले.
हे आपले याच्यातले ना
रायझिंग.
यांच्यातलं काय विषय ह्याच्यामध्ये कसं हो.
हे सगळे? कुठले?
मध्ये
गव्हर्नमेंटमध्ये
बरोबर आपल्या.
काका आलोय, काका आलोय.
मिठाईच्या दुकानात
त्याचा काय लेटेस्ट गुन्हा आहे? लपडी छपडी करायची नाही अजिबात, काय नाही, कळलं ना?
कोर्टात कोण जाते?
ठीक आहे,
कोर्टात जाणार कोण आहे?
सगळ्या सुटल्या.
ठीक आहे,
2009मध्ये होते, त्याच्यानंतर NC पण नाही.
चल.